होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. अशातच पक्षांतराचे वारे वाहू लागल्याने वांगणीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये अंतर्गत धुसफूस असल्याची चर्चा सुरू झाली आहे. अंतर्गत गटबाजीमुळे शिंदेंच्या शिवसेनेला गळती लागायला सुरुवात झाल्याचं चित्र दिसून येत आहे. नुकताच भाजपच्या बदलापूर ग्रामीण कार्यकर्ता मेळाव्यात शिंदेंच्या शिवसेनेतील दोन विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांनी शिवसेनेला रामराम ठोकत भाजपत प्रवेश केलाय. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी पक्षातील आणखी तीन कार्यकर्ते भाजपत दाखल झाले. त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सुरू असलेली अंतर्गत गटबाजी उघड होऊ लागली आहे. शिवसेना शहर प्रमुख प्रसाद परब यांच्यासोबत पक्षातीलच काहींचे खटके उडाल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे. पक्षांतर्गत मतभेद वाढू लागलेत. याच पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वी शहर प्रमुख प्रसाद परब यांनी आपल्या शहर प्रमुख पदाचा राजीनामा देखील दिला असल्याची चर्चा आहे. मात्र वरिष्ठांकडून हा राजीनामा स्वीकारला गेला नाही. आता निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षांतराचे पुन्हा वारे वाहू लागले. त्यामुळे अंतर्गत गटबाजी आणि पक्षांतर्गत मतभेद यामुळे पक्षात नाराज असलेले प्रसाद परब वेगळा निर्णय घेतील अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी प्रसाद परब हे शिवसेना शिंदे गटाचा राजीनामा दिल्यानंतर भाजपत दाखल होतील अशी देखील चर्चा होती. मात्र वरिष्ठांकडून राजीनामा स्वीकारला गेला नसल्याने वेगळी भूमिका न घेता शिवसेनेतच राहिलेत. आता भाजपने सुरू केलेल्या पक्षांतराच्या घडामोडीत प्रसाद परब यांच्याबाबत पुन्हा चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेचे शहर प्रमुख असलेले प्रसाद परब काय निर्णय घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. पाहत रहा Vrutt Marathi.